नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती, ज्याचं नाव आहे अन्नपूर्णा किचन RGR. आज बनवत आहे मी काकडीचे पराठे. सर्वात आधी काकडीला व्यवस्थित धुवून घेतलं आणि त्यानंतर तिला काकडीला व्यवस्थित सोलून घेतलं. तर आता त्याला किसून घेत आहे. आणि ही काकडी कोहळी काकडी आहे, दिसायला मोठी दिसत आहे पण कोहळी आहे. किसणं झाल्यानंतर आता त्यामध्ये टाकायचं आहे कोथिंबीर, हिरवी मिरची 7-8, तुम्ही तुमच्या अंदाजानुसार घेऊ शकता. त्यानंतर लसण आणि अद्रक आहे. त्यानंतर जिरं टाकत आहे, थोडंसं जिरं. आता याला फिरवून घेत आहे. मिक्सरमधून पेस्ट करून घेतली. आता ही काकडीमध्ये मिक्स करायचं आहे. काकडीचं पाणी बिलकुल नाही काढलेलं आहे, कारण आपल्याला पाण्याचा उपयोग नाही करायचा आहे. काकडीलाच पाणी सुटते, त्यानेच आपल्याला हे बॅटर तयार करायचं आहे. त्यानंतर आता यामध्ये बाकीचं साहित्य टाकायचं आहे आपल्याला. या वाटीने या वाटीचं प्रमाण घेत आहे. 1 वाटी तांदूळ पीठ, थोडं जास्त घेतलं तरी चालेल. त्याच वाटीने 3 वाट्या गव्हाचं पीठ म्हणजे कणिक, 3 वाट्या कणिक घेतली. त्यानंतर चवीनुसार मीठ घालत आहे. चवीनुसार मीठ टाकू शकता. हळद 1 चम्मच हळद, छोटा चम्मच आहे. 1 चम्मच धने पावडर. त्यानंतर ओवा, ओव्याला हातावरती व्यवस्थित घासून घेतला, मग ते टाकलेलं आहे. त्यानंतर तीळ, 5-6 चम्मच तीळ टाकले, छोटा चम्मच आहे तो म्हणून 5-6 चम्मच. तीळ टाकल्यानंतर आता आपल्याला याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे, जेणेकरून जे आपण टाकलं ते व्यवस्थित सगळीकडे मिक्स झालं पाहिजे.
कणिक, तांदूळ पीठ व्यवस्थित मिक्स केलेलं आहे. बघू शकता, यालाच पाणी सुटलेलं आहे. पाण्याचा बिलकुल वापर केला नाही आहे आणि यालाच पाणी सुटलेलं आहे. काकडीला पाणी सुटते, त्यानंतर मीठ पण टाकलेलं आहे, त्याला पण पाणी सुटते, त्याने पण पाणी सुटते. आता हे असं 5-10 मिनिट ठेवायचं आहे आणि गरम गरम खायलाच छान लागते ते. बघा, आता मी 10 मिनिट नंतर करायला घेतले. तव्यावर करत आहे. लोखंडी तवा आहे तो. तवा गरम झाला, गरम होऊ द्यायचा व्यवस्थित त्याला. आता मी हे हातानेच टाकत आहे. तुम्हाला जर वाटी वगैरे घ्यायची असेल, वाटीनी पण टाकू शकता, चांगला स्प्रेड करू शकता वाटीनी. मला हे हाताने व्यवस्थित मी करता येते म्हणून मी हाताने करत आहे. आणि चटके लागत असेल तर मी तो पाण्याचा वापर करते तिथे. एखाद्या भांड्यात पाणी घेते, थंड पाण्यात हात टाकते, पुन्हा मग हाताने तव्यावरती ते फिरवते, जेणेकरून चटका नाही लागत. व्यवस्थित करून घेतलं, फैलून घेतलं सगळीकडे. त्यानंतर थोडंसं तेल टाकलं वरतून. आता याला 5-6 मिनिट एका बाजूनी होऊ द्यायचं. हे भाजायला वेळ लागते. गॅसचा पावर थोडा मीडियमच ठेवायचा किंवा थोडा हाय केला तरी चालेल. त्यानंतर याला 5-6 मिनिट नंतर पलटवून घेते. बघू शकता, असाच दुसऱ्या पण बाजूनी भाजून घ्यायचं त्याला. या बॅटरमध्ये पाण्याचा मी बिलकुल वापर केलेला नाही. काकडीलाच पाणी सुटते, त्यामुळे पाण्याचा वापर नका करू. आणि चटणी तुम्ही तुम्हाला ज्याच्यासोबत खायचं ते खाऊ शकता, सॉस, लोणचं. बघा, आपला तयार आहे पराठा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा.